Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्यावर जोरदार टीका. पुरी झाली मन की बात, आता हवी जन की बात. केंदूर ते झालेल्या शेतकरी आक्रोश मोर्चा जोरदार टीका. या सरकारवर संशोधन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले. चला तर पाहूया Maharashtra News Live Kendur येथे घेतलेला स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
गायकवाड, विठ्ठलजी लवांडे, शेखरदादा पासुलकर, आमचे साईदादा थिटे, शंकरजी जांभूळकर, सगळेच मान्यवर, सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत. बाबूरावजी साकोर आहेत, तुकारामजी टिके थिटे आहेत, तुकारामजी सुक्रे आहेत, पांडुरंगजी नाथवडे आहेत, राजेंद्रजी दाखे आहेत, या गावचे सरपंच अमोलजी थिटे आहेत. खरं तर सुरुवातीला आमच्या सनीदादांच्या आजी कैलासवासी सुभद्राजी थिटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या दशक्रिया विधीला सुद्धा उपस्थित राहण्याचा मनोदय होता, पण आजच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात करताना छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर खरं तर नतमस्तक झालो. आणि नतमस्तक होण्याचं फार महत्वाचं कारण आहे, कारण या मातीतली सगळ्यात मोठी स्वाभिमानाची प्रेरणा काय असेल तर ती छत्रपती संभाजी महाराजांची प्रेरणा आहे. मगाशी सरपंचांनी अपेक्षा व्यक्त केली की कोरेगाव भीमा ते वढू हा जवळपास पावणे सात कोटी रुपयांचा निधी असेल आणि त्यानंतर वढूपासून केंदूर पाबळ हा जो संपूर्ण एकतीस कोटी रुपयांचा निधी आहे, हा निधी आपण देऊ शकलो आणि या पुढच्या निधीचीही आपण अपेक्षा केली. पण ही अपेक्षा करत असताना छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळावर कवी कलशांची एक कविता आहे. जेव्हा बहादूरगडाला औरंगजेबाच्या दरबारात छत्रपती संभाजी महाराजांना जखडून समोर उभं केलं गेलं, तेव्हा कवी कलशांची जी कविता आहे ती आता निधीची जेव्हा मागणी होते तेव्हा ती कविता खरं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात येते. यावन रावण की सभा संभो बंधो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूप खेलो रणरंग. म्हणजे रावणाच्या सभेत ज्या पद्धतीनं हनुमंताला बंदिवान करून आणण्यात आलं होतं, हनुमान बंदिवान करून समोर आणण्यात आलं होतं, त्याच पद्धतीनं आज स्वतःच्या रक्तानं हा पूर्णपणे न्हायलेला आमचा शंभू राजा हा आज औरंगजेबाच्या दरबारात उभा आहे. ही जेव्हा कविता समोर येते, आज खरं तर छत्रपती संभाजी महाराजांनी संघर्ष कशासाठी केला, तो तत्वांसाठी केला, स्वराज्य रक्षणासाठी केला. आणि या स्वराज्याचं मूळ तत्व काय होतं तर रयतेचं कल्याण हे मूळ तत्व होतं. आणि या तत्वांसाठी जेव्हा संघर्ष होतो तेव्हा अनेक बाजूनी बांधलं जात आहे. आणि सरपंच, त्याच पद्धतीनं आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये सुद्धा जेव्हा तत्वांसाठी उभं राहायची वाट आम्ही निवडली तेव्हा अनेक बाजूंनी निधीसाठी हात बांधले जात आहेत. पण हे सुद्धा दिवस जातील, कारण चार दिवस सुनेचे असतात तसे चार दिवस सासूचे असतात, त्यामुळे हे दिवस नक्की जातील. आणि हा जो शेतकरी आक्रोश मोर्चा काढला, म्हणजे माझ्या माता भगिनींचा मी मनापासून आभार मानतो, कारण जेव्हा माऊलीचा आशीर्वाद मिळतो त्याला कुणाला भ्यायची गरज नसते, कारण माऊलीचा आशीर्वाद हा सगळ्यात ताकदीनं पाठीशी उभा राहतो. तुम्ही आज चटणी भाकरीचा घास देऊन जे पाठीवर शाबासकीची थाप दिली, तर हा शेतकऱ्याचा आवाज पोचला पाहिजे. भले भले सांगतात आम्ही विकासासाठी भूमिका बदलली. ही विकासासाठी भूमिकेची गंमत सांगतो तुम्हाला. सगळ्यात मोठा कांदा उत्पादक, जवळपास ऐंशी टक्के शेतकरी हा इथला कांदा दूध उत्पादक आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीचं वार्षिक बजेट माहिती किती आहे? एक हजार कोटी. अख्ख्या वर्षाचं बजेट बघा. पुणे जिल्हा नियोजन समितीचं अख्ख्या वर्षाचं बजेट आहे एक हजार कोटी. आता या पालकमंत्री पदांचे जेव्हा तिढा सुटत नव्हता तेव्हा घाईघाईने दिल्लीच्या वाऱ्या महाराष्ट्रातले सत्ताधारी करत होते, होते का नाही? तुम्ही सगळ्या बातम्या वाचत होतात की नाही? होतात ना? म्हणजे पुणे जिल्ह्याचं जिल्हा नियोजनचं वार्षिक बजेट आहे एक हजार कोटी, पण सात डिसेंबरला कांद्यावर निर्यात बंदी लादली. सात डिसेंबर ते आज अठ्ठावीस डिसेंबर आहे. एकवीस दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये साठ लाख क्विंटल कांदा बाजारात आला. या कांद्याचा भाव जो पाडला गेला, दोन हजार रुपये क्विंटल मागे भाव पडला. दोन हजार रुपये क्विंटल मागे भाव पडल्यामुळं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आहे बाराशे कोटी. एका जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी जेव्हा नाराजीचं नाट्य घडतं, जेव्हा दिल्लीचे दरवाजे ठोठावले जातात, त्या नियोजन समितीचं बजेट असतं हजार कोटी वर्षाचं, बारा महिन्याचं. पण आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यावर जेव्हा तुम्ही निर्यात बंदी लादता तेव्हा महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान आहे ते बाराशे कोटी रुपयाचं नुकसान आहे. पण दुर्दैव हे आहे की पालकमंत्री पदाचा तिढा सोडवण्यासाठी दिल्लीची दारं ठोठावता येतात, पण आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी दिल्ली दरबारात ठणकावून सांगण्याची महाराष्ट्रातल्या एकाही सत्ताधाऱ्याची मानसिकता नाही, हे दुर्दैव आहे. म्हणजे काल पण भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी विधान केले, म्हणजे मी मीडियाच्या माध्यमातून
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.